मराठीचा वापर व्हावा हा निर्णय आहे, तर तुम्हाला काय आवडतं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. कोण मंत्री असे म्हणाले रस्त्याचे वगैरे कामं यामध्ये या पावसामुळे थोडा विलंब होणार, कारण पाणी तुंबल्यामुळे कामं करू शकत नाही. पण ही गतिमान रीतीने पाऊस थांबताच कामं व्हावी या दृष्टीने मी तशा प्रकारची त्यांना तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. एकंदरीत या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाच्यामुळे फार काय असं नुकसान झालेलं नाही, अल्पसं आहे आणि त्याला आमचं प्रशासन उत्तमरित्या सामोरं जात आहे. असं अशा प्रकारची म्हणजे सभेचं काही वृत्त ऐकल्यानंतर काही अधिक काय पत्रकारांना असं वाटतं, आता तो त्या रस्त्याने मी आलो आणि त्या कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, डिले का होते, मीच प्रश्न उपस्थित केले आणि त्यामुळे अधिकाऱ्यांनी मी त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी यांच्याशी परत भेटतो आहे आठ दिवसात आणि गतिमान रीतीने रस्ता व्हावा, मला टाईम लिमिट द्यावा की बुवा एवढ्या दिवसानंतर ब्रिज आणि रस्ता लांजाचा पूर्ण होईल, हे मी त्यांना त्यांची बैठक घेतल्यानंतर तो दिवस जाहीर करेन. सरकारचा निर्णय हा निर्णय मराठीचा वापर व्हावा हा निर्णय आहे, तर तुम्हाला काय आवडतं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. कोण मंत्री असे म्हणाले काय आवडतं, कुठली भाषा, हे वैयक्तिक मत नाही, सरकारच्या आदेशाचं पालन व्हावं. राज्याचा निर्णय राज्य कोण तीनचं मागणी करतायत किंवा पूर्वी होता, आता राज्याने दोन हेक्टरचं जे काही सांगितलं आहे त्याप्रमाणे नुकसान भरपाई मिळेल. ज्यात सुरू आहे त्याला मी काय उत्तर देणं बांधील नाही आहे, मला माहीत नाही, मी माहिती घेऊन सांगेन. पण नाही, मला त्याची माहिती घेतो. पालकमंत्र्यांना विचारलं ना तुम्ही, आता परवा तर सभा झाली विमानतळ वगैरे, तुम्हाला कुठे विमानतळ पाहिजे, तुम्ही रत्नागिरीच्या कुठे जाणार आहात, ती नांदीचा काय फरक पडणार? मी काय म्हणालो, वीस प्लस शून्य बरोबर किती? भाजप एकशे चौतीस आणि तिघांची मिळून दोनशे आमदार या आमच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांना पाठिंबा आहे. काय फरक पडत नाही. ते uddhav thackeray उबाठा आणि राज ठाकरे याच्यासाठी लक्ष लागून राहिले, काय फरक पडत नाही. बा भाजप सहित जी काही युती की आघाडी होईल ते जिंकणार, किंवा भाजप एकटं लढलं तरी जिंकणार, कोणाचा काय फरक नाही. त्यामुळे काय तुमच्या यूट्यूबवर याच्या त्याच्या बातम्या देऊन काय होत नाही, ताकद वाढत नाही हो. लोकांना देशात देश कोणी सांभाळला, विकास देशाचा कोण करताय, कोणाची कॅपॅसिटी आहे हे पाहून लोक मतदान करणार. शून्य झालेत मतदार आणि मुंबईचे जास्त.